नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
नाशिकमध्ये चाललंय काय? गंगापूर रोड परिसरात महिलेला उडवलं, धक्कादायक सीसीटीव्ही व्हिडिओ समोर. महाराष्ट्रातून हिट अँड रनची मन हेलावणारी प्रकरणं समोर येत असतानाच आता नाशिकमध्ये दोन दिवसात दोन हिट अँड रनची प्रकरणं समोर आली. दारूची अवैध वाहतूक करणाऱ्या वाहनाचा पाठलाग करताना नाशिकच्या चांदवड मनमाड रोडवर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वाहनाला उडवल्याचा प्रकार घडला होता. अशातच नाशिकमध्ये आणखी पुन्हा हिट अँड रनची घटना समोर आली आहे. त्यामुळे आता नाशिकमध्ये चाललंय काय असा सवाल विचारला जातोय. गंगापूर रोड परिसरातील साधना मिसळ भागात हादरवणारा हा अपघात झालाय. या अपघातात छत्तीस वर्षीय महिलेचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. अपघात करून वाहन चालक फरार झाला, मात्र अपघाताची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. गंगापूर पोलीस ठाण्यात अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करायचं काम सुरू आहे. नाशिकमध्ये दोन दिवसात हिट अँड रनची दुसरी घटना समोर आल्याने आता नागरिकांनी रस्त्यावरून फिरावं की नाही असा सवाल विचारला जाऊ लागलाय. नाशिक शहरात आज हिट अँड रनच्या दोन घटना समोर आल्या. दर दोन आठवड्यात हिट अँड रनच्या तीन घटना घडल्या. सकाळी सिडको परिसरात अपघात करून पळ काढणाऱ्या चालकाला जमावानं चांगलाच चोप दिला. सात वाहनांना धडक देत पाच ते सहा नागरिकांना उडवलं, तर दुसऱ्या घटनेमध्ये एका कारने छत्तीस वर्षीय महिलेला उडवलं आणि चालक फरार झाला. या अपघातात महिलेचा मृत्यू झालाय. गंगापूर रोडवरील साधना मिसळ पॉईंट जवळ हा अपघात झालाय. त्यामुळे आता नाशिक पोलीस खडबडून जागे झाल्याचं पाहायला मिळतंय.